भारत पाकिस्तान मॅचच्या पार्श्वभूमीवर हुल्लडबाजी रोखण्यासाठी मिरजेत पोलीस रस्त्यावर. भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचच्या पार्श्वभूमीवर मिरजेतील महाराणा प्रताप चौक येथे अनेक तरुण युवक दाखल होऊन हुल्लडबाजी करताना अनेक वेळा दिसून आले. त्या पार्श्वभूमीवर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, अंमलदार मोठ्या संख्येने मिरजेतील महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी चौक व इतर चौकात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दुचाकीवरून येणाऱ्या अनेक तरुणांना लागलीच घराकडे पाठवण्याचे काम पोलिसांकडून होत होते. गेल्या काही महिन्यात भारत पाकिस्तान सामन्यानंतर मोठ्या प्रमाणात तरुणाई रस्त्यावर उतरून जल्लोष करीत असे. त्यातून अनेक हुल्लडबाजीच्या घटना समोर येत होत्या. त्यांच्या अनुषंगाने पोलिसांनी चोख बंदोबस्त व योग्य काळजी घेत मिरज मार्केट परिसराकडे येणाऱ्या तरुणांना घराचा रस्ता दाखवण्यात येत होता, तर शहरातून मोठ्या प्रमाणात गल्लीबोळातून पेट्रोलिंगसुद्धा करण्यात येत होते. कालच्या भारत पाकिस्तान क्रिकेट मॅच नंतर पहिल्यांदा मिरज शहरात पोलिसांचा चोख बंदोबस्तामुळे शांततेत वातावरण बघायला मिळालं.